जळगाव घरी अंत्यसंस्काराची तयारी सुरू सर्व नातेवाईक जमलेले आणि मृत बाबा घरी परतले जळगावच्या धरणगाव तालुक्यातील पाळदी गावात एक विचित्र आणि धक्कादायक प्रकार घडला चार दिवसांपासून बेपत्ता असलेले पासष्ट वर्षी रघुनाथ वामन खैरनार यांचा मृतदेह आढळल्याचे मानून त्यांच्या नातेवाईकांनी ओळख पटवली शवविच्छेदन करून घेतले आणि अंत्यसंस्काराची तयारी सुरू केली पण सायंकाळी सर्वांचे डोळे विस्फारले गेले जेव्हा मृत समजलेले खैरनार स्वतः चालत आपल्या घरी परतले पाळदी गावाजवळ रेल्वे रुळावर एक चिन्हविच्छिन्न अवस्थेतील मृतदेह आढळून आला चेहरा ओळखता न येण्यासारखा होता परंतु चेहऱ्याचा खालचा भाग आणि अंगावरचे काही चिन्हे पाहून नातेवाईकांनी तो मृतदेह रघुनाथ खैरनार यांचाच असल्याचे मानले पोलीस व गावकऱ्यांच्या उपस्थितीत मृतदेह शासकीय रुग्णालयात नेण्यात आला आणि शवविच्छेदनाची प्रक्रिया पार पडली संध्याकाळी साडेसहाच्या सुमारास मृतदेह अंत्यसंस्कारासाठी घरी नेत असताना नातेवाईकांना कळले की बाबा घरी परतले आहेत हे ऐकून क्षणभर कोणालाच काही समजेन असं झालं गावातील साईबाबा मंदिराकडून चालत येणारे बाबा, बाबा दिसताच सारेजन सुन्न झाले एकीकडे शोकमय वातावरणात असवे ओघळत होती आणि दुसरीकडे जिवंतपणी परतलेले बाबा पाहून कुटुंबियांच्या आनंदाश्रूंना वाट फुटली या अनपेक्षित घटनेमुळे पाळदी गावात एकच खळबळ उडाली असून ओळख पटवताना अधिक दक्षता घेण्याची गरज अधोरेखित झाली आहे दरम्यान प्रत्यक्षात रेल्वेखाली मृत्यू झालेल्या व्यक्तीची ओळख अद्यापही पटलेली नाही या संपूर्ण प्रकरणात रघुनाथ खैरनार यांचा मृतदेह समजून ओळख पटविण्यामागचे कारणही तेवढेच धक्कादायक आहे रेल्वे स्थानकावर आढळलेला छिन्नविच्छिन्न मृतदेहाची देहयष्टी चेहरा अगदी रघुनाथ खैरनार यांच्याप्रमाणेच होती अंगात घातलेले कपडे पायातील चप्पल अगदी अंगावर गोंदलेले देखील सारखंच असल्यामुळे रघुनाथ खैरनार यांच्या कुटुंबियांचा गैरसमज झाला रघुनाथ खैरनार यांची मानसिक स्थिती ठीक नसल्यामुळे ते अनेकदा अशाच पद्धतीने घरातून निघून जातात हे देखील त्यांना मृत समजण्याचे एक प्रमुख कारण ठरले परंतु रघुनाथ खैरनार हे घरी परत आल्यानंतर सर्वांचा आनंद गगनात मावेनासा झाला सतीश पाटील दिव्या महाराष्ट्र न्यूजपाळधी